तर आपण ज्या मशीनचं हे काम करत होतो, फाउंडेशनचं, फॅनचं सगळं, तर बरेच आता काल पण आपण दिवस पूर्ण घालवला होता.
हॅलो.
तर ते मशीनच खराब होऊन गेलं, जमतच नव्हतं. तो जुनं अल्टर करेल मशीन होतं, याचं पार्ट त्याला आणि त्याचं पार्ट याला. तर त्या फिटर कोणच मशीन आलेलं होतं, त्याच्यामुळे पार्ट चेंज झाले होते. आणि आता आपण हे फाउंडेशन बनवतोय, म्हणजे ज्याच्याकडून बनवलं नाही का, म्हणजे होडी होडी ज्याच्याकडून बनवली त्याला फाउंडेशन बनवताच आलं नाही. त्याच्यामुळं ते हे जे आता फाउंडेशन आपण जे मशीन ठेवणार आहे ते चार नट सारखे तुटायचे आणि ते चार नट तुटायचे. परत ॲक्सेलला माझं फॅन फिरवतोय ना, तोही नट तुटून जायचा. मग तो वैतागला होता. जवळजवळ 8 दिवसामध्ये त्यांना बरेच 40-50 नट बदलले होते. पण मग तो म्हण मला बनवून दे, मित्राचे. तर मग मला होता थोडाफार अनुभव. मग मी काय केलं, दिलं बनवून एखाद्याला नको नाही का. आणि मी त्याच्याकडून म्हणजे बनवायचे पैसे वगैरे काहीच घेतले नाही, मित्रच आहे आपला तो. मग अशा पद्धतीत आता चालू आहे वेल्डिंग मारायचं काम. तर मग वेल्डिंग बिल्डिंग झाली का, मग आता फाउंडेशनचं क्लिअर काम झालं आहे. आता थोडी थोडी तो म्हणे एक दोन जागी स्पॉट मारायचे ती, मग तेवढे स्पॉट मारून देते त्याला. आणि इकडे मागं आहे नाही का थोडी धडकली होती कठाड्याला, तर ते तुटला होता तेव्हा तिथे वेल्डिंग मारून घेऊ थोडी. तर मग तिथे वेल्डिंग मारायचं काम चालू आहे आता. आणि जेव्हा मी म्हणजे पहिल्यांदाच म्हणजे लोखंडी होडी बनवली ना, मी आता दोन दोन बोटी आपल्या लोखंडी बनवल्या एकदम म्हणजे सक्सेसच झाले आपल्या नाही का.
त्याच्यावरून जोर देऊन असं दाब ना खाली.
तर मग म्हणजे जवळजवळ 15 वर्षापूर्वी बनवल्या होत्या मी बोट, पहिली बोट. नंतर एक 5-6 वर्षापूर्वी बनवली होती, ती मागच्या वर्षी ओपून टाकली.
हा.
मग त्यापासूनच म्हणजे मी वेल्डिंग मारायला म्हणजे सगळं शिकलोय बोटीपासूनच.
रॉड देऊ का आता फोडून? पार आहे त्याच्यात.
म्हणजे बोटीच्या आधी आपण कुक्कुटपालन शेड आहे ना, तर तो शेड बनवला होता. वेल्डिंग आहे मी स्वतःच मारली, सगळं म्हणजे काम आहे, बांधकामही मीच केलं होता. तर आता सगळं आता वेल्डिंगचं काम झालं का मग हे नाही का आपण मग ट्रायल घेणार आहे. कारण पहिल्यांदा पा ट्रायल घेतली, मध्ये गेलो आणि लगेच होडी बंद पडली होती. तर वाऱ्यानं लय लांब गेली होती होडी ती. त्याच्यावर मग हे मशीन आपल्याकडं होतं जुनं ना, तर ते बसवलं मशीन, तर मग ते त्याला दिले.
हा.
तर मग आता होडी सोडित इकडं बांधली होती. तर हे इथं म्हणजे पुढे नाही का थोडासा रेल आहे, मग सोडून आणि पुढं लगेच हे करून घेऊ.
सार्थक धर, व्हिडिओ काढ. काम करतानाची व्हिडिओ काढ इथं.
आणि पुढच्या साईडला नाही का एक थोडासा पाईपाचा तुकडा मारायचा होता, तर तो देव मारून त्याला पाईपाचा तुकडा म्हणजे मग.
इथे खाली.
आणि इकडं वर आहे बा आपला टेंट हाऊस आहे. तर आता बा मशीन आहे ना बसवायचं काम चालू आहे फाउंडेशनवर. मग ते 4 नट फिट करू, त्याच्यातलं एक नट आहे नाही का मॅच होत नाही, जरा क्रॉस बसत आहे, पण काय 3 नटांवरती पण मशीन राहील, काहीच अडचण येणार नाही.
झाला ढिला.
बसले आहे.
इथं मोटर नाही टाकायला होता.
एक नाही बसत. उचल बरं ते आपण हे धरून ते असं ओढ ढिल्ला कर ना पूर्ण. हा, थांब आता बस.
बसला का?
नाही रे, थोडंसं. हे दे. पाण्यात एकच बसला इकडून.
त्याची काय अडचण?
तीन येणार येईल ना.
हा.
तीन येणार येईल ना.
त्याला एक बारीक नट टाकला जमल.
हम्म. साडी देण्याची पाना घे. बारीक टाकायचा.
त्या बावड्याच्या याला काय पुढचं नट नाही तसं आहे. बावड्याची लेवल नाही गेले ना.
याच्यापेक्षा नाही का पातळमध्ये टाकायचं. हा कर फिट कर. राहू दे तसंच. करतो. ते फडका घे इकडं. हा इथं तो बाटलीत आईल होता, डिझेल होता, फेकून दिला असं.
आहे ना.
चाल तिकडं मग. झाला का?
वर्ष ते थांब, थोडं सोडून मध्ये लोट थांब ना.
पाना बिना सगळं.
तिथून काही उठू नको.
या.
टाक टिप्यावर काय फिरत आहे.
हा तुमची कशी फिरायची अशी आपली सोड चल.
ते ना पाना बिना सगळं.
ठेवा आवरून ठेवा या हातवडी बितवडी. पाण्याच्या नळ्या.
इकडं कर.
हे ते तुझं पाण्याच्या नळ्या कोण म्हणा.
पाणी मी आहे ना आता वडी सोडायचं काम करतो. आता सोडले वडी, आता लोटीत. खालून खालून.
ही पुरली.
मारू काय? रेत राहिला ना.
तर आता होडीचं आपलं नाही का सगळा काम झाला आहे, म्हणजे सगळा म्हणजे पूर्ण टोटल फाउंडेशन बिउंडेशन व्यवस्थित झालं आहे. हे मशीन जुनाच होता तर बदली केला मशीन, आणि ज्या हिला आधी मशीन होता तर ते मशीन काढून ठेवलं आहे आता. आणि इकडे बघा टेंट हाऊस असं दिसतं इकडे, टेंट हाऊसच्याच खाली आपण काम करीत होतो. हे बघा. काय रे, काय रे, पूर्ण नाही फिरवायची स्टेअरिंग, पूर्ण नाही फिरवायची, जोरात मार ना हँडल.
मला हँडल काढता येत नाही.
मारता नाही येत अजून तुम्ही.
एवढा नाही ना चांगला जमत. रोज द्यायचा का?
तेव्हा मस्तपैकी आता नाही का होडी चालू केली आणि एकदम मशीन फायरिंग आहे, पण एकदम भारी होतं फायरिंग. आणि आता मालक वळवळचं काम करतो होडी. मी हाय जरा होडी मशीनची नाही का सेटिंग करून घेतो, कारण कसं त्याला नेमत नाही, त्याच्यामुळे मग ते एकदम क्लिअर करून देणार आहे काम. तर हे बघा, तर इथं पाठीमागे ना पाणी येत आहे. तर हे बघा, हे जे स्टेअरिंगच्या खाली आहे नाही का एक पाईप आहे, हे बघा थोडं थोडं पाणी येत आहे, पण त्या कचरा गुतेले त्याच्यामुळे नाही का पाणी जास्त मारित नाही, फुल पाईप मारित आहे पाणी. आणि मस्तपैकी आता मालक पण खुश झाला नाही का, मित्रच आहे मग आता तो उडी मारतोय, तो पण एकदम असा खुश झालाय पाणी बघून म्हणा, पाणी आता मस्त प्रकारे तो मस्त काम करून दिला.
रे इथं पाणी येत आहे नाही का? ए दाबून धर ना.
काढ ते पाईप, काढ ना, हे काढून दे. इकडून घ्या. जाऊ दे, जाऊ दे. व्हायब्रेट.
फेवरेट नाही, एक नंबर काम झालाय, फक्त पाणी केवर आहे.
पाण्याचा ना नळी फुटली असेल.
हो ते.
ही नळी चेक कर, ती का ती पंख्या का जाते खाली.
कन्नळी जास्त झाली, काही कळलं नाही.
नाही नाही, नळी आहे नाही का, नळी आता चेंज कर.
मी जाऊ का खाली पाहू?
आमचा सगळं काम झालं आहे मशीनचा, म्हणजे आता फाउंडेशन बिउंडेशन सगळं व्यवस्थित केलं आणि जो त्याच्या जे फाउंडेशनचे जे नट तुटत होते ना, नटन जॉईंटचे, ते पण काम क्लिअर झालं. व्हायब्रेशन मशीन मारीतच नाही, फक्त पाणी येत नव्हता. तर पाणी पहिल्यांदा आला, पण ही काही इथं आहे ना नळी फुटून गेली. ती फॅनला नाही का नळी लागली, ही लांब नळी असल्यामुळं ती फॅनला टच होऊन आणि फुटून गेली. तर आता मग नळी आणून आणि मग आता तो रंधा धबधब्याला उद्या होडी जाईल. काम कसा झाला?
एक नंबर.
तर एकदम ते म्हणते मस्त काम झालं, कारण आधीचा मशीन लयच म्हणा व्हायब्रेट मारित होता ना.
आणि आधीचा मशीन पण चांगला नव्हता आणि काम पण चांगला नव्हता, सगळा काढून फेकून दिला. आता नवीन लालू दादाच्या टेक्निक एक नंबर बनवला.
तर आता सगळं झालं, आता व्हायब्रेटही मारित नाही जास्त. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
कमेंट.
आणि हे आपले नाही का एकदम उड्डाण पुलाचे ना आपल्याकडं आता हे नाही का मस्त वातावरण झालं आहे आपल्याकडं आता, पण जरा भुरकाच दिसतंय सगळीकडं.